नमस्कार मित्रांनो, आज आपण अहिल्यानगरमधील धामोरी या गावामध्ये आलो आहे, जिथे नवनाथांपैकी एक असलेले अडबंगीनाथ यांची जन्मभूमी, तपोभूमी आणि दीक्षाभूमी असलेले हे ठिकाण आहे. आणि समोर हे तुम्हाला जे झाड दिसतंय याला गोरक्ष चिंच असेही म्हणतात. आणि ह्याच झाडाच्या अ, मध्ये एक गुफा आहे, त्याच गुफेमध्ये त्यांनी तपश्चर्या देखील केली होती. तर मित्रांनो, सुदैवाने आपल्याला विठ्ठल महाराज वेडवर देखील इथं भेटले. आता पुढची माहिती आपण सविस्तर त्यांच्याकडून घेऊ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. चैतन्य जती श्री गोरक्षनाथ महाराज की जय. चैतन्य जती श्री अडबंगनाथ महाराज की जय. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडबंग कानिफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाणक सवर्ती संज्ञा भुभ्याम बभूर नवनाथ सिद्धा. चैतन्य श्री नवनाथ महाराज की जय. आगे आगे गोरख जागे. तर खऱ्या अर्थाने सांगायला आनंद वाटतो का आपण आज या ठिकाणी ज्या ठिकाणी उपस्थित आहोत हे स्थान आहे कोपरगाव तालुक्यामध्ये, स-, सध्या अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये धामोरी या ठिकाणी पवित्र नाथांचं असलेलं, अ, बऱ्याच नाथ भक्तांना माहीत नसलेलं परंतु धुंडीसुत मालुका विरचित नवनाथ ग्रंथामध्ये चौतीसाव्या अध्यायामध्ये वर्णन असलेलं धामोरी किंवा धामानगर जे आहे त्या आडबंग अडबंगनाथ जती श्री अडबंगनाथांची जन्मभूमी, तपोभूमी, कर्मभूमी आणि दीक्षाभूमी म्हणून ज्याला, अ, समजलं जातं ते हे धामोरी नगरीतलं आपलं हे, अ, स्थान पवित्र स्थान आहे. नाथांच्या प्रमुख स्थानांपैकी असलेलं महाराष्ट्रातील अनेक स्थानं आहेत. आजही आपण पाहिलं तर गोरक्षनाथ महाराज यांची नित्य निरंतर भ्रमंती आहे आणि अडबंगनाथांची सुद्धा नित्य निरंतर भ्रमंती. बाकीचे इतर सगळ्या नाथांनी समाधी घेतल्या आणि आपलं कार्य गुप्त रूपाने त्यांनी करून ठेवलंय. हा परंतु अडबंगनाथ आजही भ्रमंतीमध्ये, आजही या स्थानावर महाराजांचं गोरक्षनाथ मंदिर या ठिकाणी आहे. अतिशय संपूर्ण न-, नऊची नऊ नाथांच्या मूर्त्या सुद्धा या ठिकाणी स्थापित, स्थापित केलेले आणि याला एक पुरातन अशी मोठी, अ, हे गोरक्ष आदिनाथांच्या काळापासून, हं? म्हणून या ठिकाणी आपण हा जो वृक्ष पाहतोय तर हा आहे गोरक्ष चिंचेचा वृक्ष. तर गोरक्ष चिंच ही गोरक्षनाथ मंदिरामध्ये कुठं पाहायला मिळालं नाही. एवढा विशाल काय वृक्ष आपण जरी आजही फिरलो तर साधारण शे दोनशे पाचशे हजार किलोमीटर जरी फिरलं तरी असा विशाल काय वृक्ष आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि प्रमुख जर याचं वैशिष्ट्य जर सांगायचं ठरलं तर असे आख्यायिका याच्यामध्ये आलेली आहे का अडबंगनाथ महाराज ज्यावेळेस इथं म्हणजे आ-, माणिक नावाचा शेतकरी या ठिकाणी भूमीमध्ये शेती करत होते. गोरक्षनाथ गुरु गोरक्षनाथ महाराज असे सहज फिरत चालले होते आणि त्यावेळेस भिक्षेची वेळ झाली, दुपारची वेळ झाली आणि हा शेतकरी जेवायला बसणार तेवढ्यात अडबंगनाथ महाराज, अ, आपले गोरक्षनाथ महाराज आले आणि त्यांना भिक्षेचं माहिती, कथा सगळ्यांना माहिती. आणि मग, अ, फारसं मग त्यांनी काय केलं का मी तुला ही न्याहारी घे भो तू. आणि मग गोरक्षनाथांनी ती न्याहारी वगैरे केली आणि ती भिक्षा प्राप्त झाली. गोरक्षनाथ महाराजच्या माणिक शेतकऱ्यावर प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, माग तुला काय मागायचं ते मी तुला सगळं देतो. अरे म्हणे तूच लोकांकडे भाकरी मागत फिरतो म्हणे, तू काय मला देणार आहे, अशी परिस्थिती झाली. आणि त्यावेळेस मग गोरक्षनाथ महाराजांना वाटलं तुलाच, मग त्यावेळेस माणिक शेतकरी म्हणतो अरे तुलाच काय मागायचं ते माग, आणि ह्या संधीचं सोनं करावं असं नाथांना वाटलं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं तुझं अंतःकरण तुझं मन मला दे. म्हणे मग नेमकं काय करायचं, जे मनात येईल ते करायचं नाही, तन मन धन गुरु अर्पण जे आपण म्हणतो तर त्याप्रमाणे तुझं मला म मन देऊन टाक. ज्यावेळेस संध्याकाळी मौळी भारा वेठण वगैरे ते सगळं सोडलं आणि खांद्यावर जो घेऊन ज्यावेळेस अडबंगनाथ महाराज घरी निघाले माणिक नावाचा शेतकरी, तर त्यावेळेस त्यांच्या मनात आलं अरे आपण तर आपलं मन सद्गुरुचरणी समर्पित केलं. तर त्यावेळेस मग ते इथं उभे राहिले. या ठिकाणी मोठी प्रचंड मोठी अशी शिळा आहे, ती त्या शिळेचं मंदिर जर आहे तर ते अडबंगनाथांचे प्रतिकात्मक तिथं ते मंदिर आहे आपलं. आणि गोरक्षनाथ महाराज या ठिकाणी आले, मच्छिंद्रनाथ महाराज आले. त्यानंतर ही गोरक्ष या ठिकाणी बारा वर्षानंतर श्रीराज्यातून परत येत असताना गर्भगिरी पर्वत सोन्याचा केला आणि तिकडून येत असताना गोरक्षनाथांना आठवण झाली की अरे आज माणिक शेतकरी या ठिकाणी आपण ते उभे आपण बघून तर येऊ म्हणून इथं आले. आणि मग क या ठिकाणी त्यांच्याशी जो संवाद झाला, हा तर आपण एक म्हणायचो ते दोन म्हणायचे, अशा प्रकारे असं करता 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 जो गुरु गोरक्षनाथ महाराज आणि अडबंगनाथांचा जो माणिक नावाच्या शेतकऱ्याचा जो संवाद झाला, तो संवाद बघितल्यानंतर यांचं कौतुक पाहता पाहता श्रीगुरु जे ती मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, कौतुक देखून मच्छिंद्रनाथे अडबंगी पाचारिले, जय जय अडबंगनाथ ती ओवाळितो तुझं प्रेममूर्ती. म्हणून त्यांचं नामाभिधान हे गुरु श्री गुरु मच्छिंद्रनाथांनी या ठिकाणी केलं. आणि दुसरी गोष्ट काय सांगायची झाली तर परमपूज्य जोगन विठामाई सेवक हरिनाथ महाराज ज्यांनी जगदवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना किंवा संपूर्ण नाथांचे जे आरती लिहिलेले जय जय कानिफनाथ भगवान योगीराज मूर्ती, त्यांनीच अडबंगनाथांची ही जी आरती लिहिली तर धामोरीला विठामाईच्या दासादर्शन दिले हो, जय जय अडबंगनाथ जेथे ओवाळितो तुझं प्रेममूर्ती. म्हणून आज या ठिकाणी जेही कोणी भाविक भक्त येतात या ठिकाणी प्रचिती देणारे स्थाने नाथांनी प्रत्यक्ष दर्शन अनुभूती या ठिकाणी सर्व भक्तांना दिलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणारा धर्मनाथ बीजेचा सोहळा आहे हा संपूर्ण भारतात माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात मोठा उत्सव या ठिकाणी असतो. हजारो लाखो लोक या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असतात. रक्तदान शिबिर असेल, अन्नदान सेवा असेल, त्यानंतर कीर्तन प्रवचन असेल, संत संमेलन असेल आणि सामुदायिक धुंडूसुत मालुका विरचित नवनाथ ग्रंथाचं सामुदायिक नाथपारायण असेल तर ते नाथपारायण या ठिकाणी केलं जातं. सुकेन सुकेनकर पाटील परिवार असेल, त्याचप्रमाणे मांजरे असतील, त्याचप्रमाणे धामोरी परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील, परिसरातील सर्व नाथ भक्त मंडळी असेल, दत्त भक्त मंडळी असेल, तर यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदर आणि भव्यदिव्य हा सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी येतो. का या झाडाला येणारी नारळाच्या आकाराच्या गोरक्ष चिंचा आपण बघू शकता काही ठिकाणी आहेत बरं का, त्या शोधावे. हां, त्या अजून आता पानांच्या आड लपलेले आहेत, ते त्यामुळं ठराविक तर, तर ही नारळाच्या आकाराची जी गोरक्ष चिंच आहे, तर त्या अतिशय भव्य दिव्य, तर सर्व रोग दूर करणारे या चिंच आहे. सर्व रोगांचं शमन या झाडाचा पाला, वाळलेला पाला, त्याचं चूर्ण बनवलं, औषधी आहेत. तो नाथांच्या संगतीत आमच्या जीवनाला नवीन एक अर्थ, नवीन दिशा नक्कीच प्राप्त झाली, एवढं आम्ही निश्चित अभिमानाने सांगू शकू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Namoh Aadesh. Om Namoh Aadesh.